एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. लग्नपत्रिकेत नाव नसल्याने वाद, धुळ्यातील कौटुंबिक सोहळ्यात जोरदार भांडण, तिघांचा मृत्यू. धुळे जिल्ह्याच्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे एका कौटुंबिक विवाह समारंभ प्रसंगी दोन गटात वाद झाल्याची घटना काल गुरुवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. या वादातून धारदार शस्त्राने वार केल्याने तीन जणांचा मृत्यू झाला होता, तर दोन ते तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. आणि या घटनेत सोनू गोसावी, देवेंद्र पवार यांचा जागीच मृत्यू झाला असून साई गोसावी यांचा धुळ्यात खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. आता या हत्याकांडामागील किरकोळ कारण समोर आलंय. लग्नपत्रिकेत नाव न टाकल्याने हा वाद सुरू असल्याची माहिती पुढे येते. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सोनगड येथील दोन संशयितांना आणि वाहन चालकाला ताब्यात घेतलं. मात्र रात्री आणखीन एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं असून या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे एका विवाह सोहळ्यात भाऊबंधांमध्ये वाद होऊन साखरपुड्याच्या मंडपात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली. या घटनेत धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आल्याने तीन जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली होती आणि यात तीन जणांचा मृत्यू झालेला असून तीन जण गंभीर जखमी झालेले आहेत. आणि या घटनेतील भांडणाचं प्रमुख कारण आता समोर आले. या वादामागील मूळ कारण आता समोर आलेलं असून लग्नपत्रिकेत सोनगड येथील गोसावी समाजातील लोकांची नावे का नमूद केली नाहीत यावरून सोनगड येथील काही महिन्यांपूर्वी वाद निर्माण झाला होता. तसेच गोसावी समाजातील लग्न समारंभ इतर सामाजिक कार्यक्रमांमध्ये वर्चस्व कोणाचे असावे यावरून सोनगड आणि पिंपळनेर येथील गोसावी समाजातील व्यक्तींमध्ये मतभेद सुरू होते आणि या वादातून ही घटना घडल्याची माहिती समोर येते आहे.
काल पिंपळनेर पोलीस स्टेशन तर मध्ये एका समाजातर्फे एक साखरपुड्याचा समारंभ होता. त्या समारंभामध्ये गुजरातमधील सोनगडमधील काही त्याच समाजातील लोक आणि इथल्या पिंपळनेरमधील लोक जे सा साखरपुड्याला आले होते त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादामध्ये त्याचं परिवर्तन एका मोठ्या याच्यामध्ये घटनेमध्ये झालं आणि त्याच्यामध्ये एकूण तीन लोक मयत पावलेली आहेत. सुरेश गोसावी, साहिल गोसावी आणि देवेंद्र पवार असे या तिघांची मैतांची नावं आहेत. आपण याच्यामध्ये एकूण पूर्वी कालच तीन आरोपी अटक केले होते, तर त्यांची नावं आहेत कांतीलाल गोसावी, जसवंत गोसावी आणि महेंद्र गोसावी. या घटनेच्या अगोदर असं निदर्शनास आले होते की गुजरातमधील सोनगड या याच्यामधील अनिल गोसावी आणि अशोक गोसावी या दोघांनी एक स्टेटस ठेवलं होतं. हे काल असं कळल्यानंतर आपण काल एक टीम तात्काळ गुजरातला पाठवली आणि रात्री अनिल गोसावी या स्टेटस आणि प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या गुन्हेगाराला देखील आपण काल रात्री अटक केलेली आहे. याच्यामध्ये दोन लोक इंज्युअर्ड आहेत, सध्या ते स्टेबल आहेत आणि आज सर्व आरोपींना माननीय न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Dhule.